नमस्कार, आशाई मसाल्याच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पालक पनीर. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. ते पालकची जुडी इथे स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. एक टोमॅटो, दोन मीडियम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, चार ते पाच लसूण पाकळ्या, तीन हिरवी मिरची, फोडणीसाठी तमालपत्र, कसुरी मेथी, आठ ते नऊ काजू घेतलेले आहेत अख्खे. इथे परत अजून फोडणीसाठी तीन लसूणचे छोटे छोटे स्लाइस करून घेतलेले आहेत. अर्धा चम्मच जिरं, पाव चम्मच हिंग, अर्धा चम्मच काश्मीरी मिरची पावडर, मीठ, अर्धा चम्मच धना पावडर, अर्धा इंच अद्रकचा तुकडा, अर्धा चम्मच हळद आणि दोनशे ग्रॅम पनीरचे छोटे क्यूब करून घेतलेले आहेत. आणि इथे आशाई पनीर मसाला मी इथे वापरणार आहे. आशाई मसाल्याचे सर्व प्रोडक्ट घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत. आधी पेस्टसाठी जे साहित्य लागणार आहे ते मी भाजून घेणार आहे. कढईमध्ये मी अर्धा पली तेल घातलेलं आहे. त्यामध्ये घालणार आहे सर्वात आधी लसूण, नंतर घालणार आहे अद्रक. अद्रक आणि लसूण थोडं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर घालणार आहे दोन चिरलेले कांदे. कांद्याला गोल्डन कलर येईपर्यंत आपण तेलामधून तेलामध्ये ते भाजून घेणार आहोत. इथे कांद्याचा कलर आता आपला चेंज झालेला आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला एक दोन मिनिट तेलामध्ये चांगलं मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो आपला दोन मिनिटं परतून झालेला आहे. ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण पालक शिजवून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे पालक, यामध्ये घालायचे आहे काजू. काजू आपण शिजायलाच घालणार आहेत. काजू चांगले शिजले ना का आपल्या भाजीला घट्टपणा पण येतो. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिट वाफ काढून घ्यायची. तुम्ही बघू शकता पालक पण आपला इथे शिजलेला आहे आणि काजू पण मऊ झालेले आहेत. काजू चांगले शिजले ना का आपल्या भाजीला चव पण खूप छान येते. ते आता आपण काढून घ्यायचं आहे. इथे मी बर्फ बर्फ वापरलेला आहे. जे गरम गरम पालक आपण काढलं ना का ते बर्फाच्या पाण्यात घालायचं, त्यामुळे पालकाचा रंग चेंज होत नाही.
फक्त पालकच आपल्याला थंड पाण्यामध्ये घालायचं आहे आणि काजू आपल्याला ते बाजूला काढून ठेवायचे आहेत. आणि जे पाणी आपण पालक शिजवलेलं आहे ना ते पाणी तसंच ठेवायचं आहे, ते आपल्याला ग्रेव्हीसाठी वापरता येईल. आता आपण पालकची पेस्ट बनवून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. पेस्ट करत असताना आपल्याला त्यामध्ये पाणी नाही घालायचं, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये घालायचे ल-, मिरची आणि थोडे आपण जे शिजवून घेतलेले काजू घालायचे आहेत. दोन राऊंडमध्ये आपण ती पेस्ट काढून घेणार आहोत. कढईमध्ये दोन पली तेल घातलेलं आहे. यामध्ये आता आपण घालायचं आहे पाव चम्मच जिरं आणि आपण इथे लसूणचे कट केलेले लसूण घालणार आहे. लसूण फोडणीला छोटे छोटे तुकडे करून घातले ना का आपल्या फोडणीला वास पण खूप छान येतो. त्यामध्ये घालायचे आहे तमालपत्र, पाव चम्मच हिंग. आता आपण यामध्ये घालणार आहोत मगाशी जे केलेलं आहे त्याची पेस्ट, आलं कांदा पेस्ट आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. आपल्याला आता पेस्ट जास्त वेळ तेलामध्ये फ्राय नाही करायची, कारण ती आपण भाजून घेतलेली आहे. त्यामध्ये घालायची आहे हळद, नंतर घालणार आहे धना पावडर, काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चम्मच आशाई पनीर मसाला. हे सर्व मिश्रण तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत पालकची ग्रेव्ही. इथे ग्रेव्हीसाठी आपण मगाशी जे शिजवलेलं पाणी आहे ना तेच पाणी इथे आपण घालणार आहोत. यामध्ये घालायचे चवीनुसार मीठ आणि एक दोन मिनिटं झाकण ठेवून आपल्याला त्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता आपण उकळी काढून घेतलेली आहे. त्यामध्ये घालणार आहोत कसुरी मेथी आणि गॅस बंद करून त्यामध्ये घालायचं आहे पनीर. पनीर घातल्या पनीर घातल्यानंतर गॅस बंद करायचा, नाहीतर कधी कधी पनीर ओव्हरकुक हो-, होऊन पनीर असा आपला कडक कडक होऊ शकतो. आणि एक फक्त दोन मिनिटं आपण त्या पनीर घातल्यानंतर फक्त आपल्याला अर्धा ते एक मिनिट वाफ काढून घेतली तरी चालेल, म्हणजे तो आपला ओव्हरकुक होऊ शक होणार नाही. आपलं पालक पनीर तयार झालेलं आहे.
तुम्ही बघू शकता त्याचा रंग पण खूप छान आलेला आहे.